दोन महिन्यानंतर येणाऱ्या कार्तिकी यात्रेमध्ये विठ्ठलाच्या मंदिराच्या संवर्धन कामातील नवे रूप पाहायला मिळणार आहेत. तसेच विठ्ठलाच्या सहज आणि सुलभ टोकन दर्शनाची व्यवस्था ही कार्तिक यात्रेत उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुरू होईल, अशी माहिती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिले. तसेच विठ्ठलाचे पैसे देऊन येणाऱ्या भाविकांवरही आता गुन्हे दाखल करण्याचा अजब निर्णय मंदिर समितीने घेतलाय. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीची आज बैठक संपन्न झाली. या बैठकीत दर्शन व्यवस्थेसंदर्भात निर्णय घेण्यात आले. स्कायवॉक आणि दर्शन मंडपाच्या कामात शासनाने एकशे दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. यानंतर टोकन दर्शनी व्यवस्था प्रायोगिक तत्वावर कार्तिकी यात्रेत सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दोनच दिवसांपूर्वी पंढरपुरात पैसे देऊन विठ्ठलाचे दर्शन दिले जात असल्याचा प्रकार उघडकीस आला. याबाबत आज सर्वपक्षीय स्थानिक नेत्यांनी मंदिर समितीच्या बैठकीत येऊन समिती अध्यक्ष व सदस्यांना घेराव घातला. तसेच मंदिर समितीवर दबाव टाकत पैसे घेणाऱ्यासोबत पैसे देणाऱ्यांवरही गुन्हे दाखल करा अशी अजब मागणी केली. विशेष म्हणजे मंदिरे समितीने ही मागणी मान्य केली. याबाबत समितीच्या दोन निलंबित कर्मचाऱ्यांना देखील पुन्हा कामावर घेण्याची मागणी स्थानिक नेत्यांकडून करण्यात आली.
लवकरच टोकन दर्शनाची व्यवस्था च्याद्वारे तमाम श्री क्षेत्र पंढरपूरला येणाऱ्या लोकांना दर्शनाची सुलभ व्यवस्था यावेळेस होणार आहे. आणि मंदिर जतन, संवर्धन आणि संगोपन याचे जर अजून एक रूप आपल्याला जे पाहायचं आहे ते कार्तिक वारीमध्ये तुम्हाला अजून एक आगळं वेगळं आणि खूप चांगल्या पद्धतीचं आपल्याला रूप दिसणार आहे. आज मंदिरे समितीच्या बैठकीमध्ये दर्शनाच्या व्यवस्थेत बा व्यवस्थेबाबत सखोल अशी आज चर्चा झाली की या दर्शन व्यवस्था कशा पद्धतीची असली पाहिजे, ही कशी केली गेली पाहिजे आणि काल जो प्रकार घडला त्या प्रकारावर आम्ही निश्चितपणे तुम्हाला असं सांगतो की यापुढे फक्त पैसे घेणाऱ्यावरच कारवाई होणार नाही, तर पैसे जो देणारा आहे तो देणाऱ्या माणसावर सुद्धा कारवाई होईल. कारण घेणारा जितका गुन्हेगार आहे तितकाच दे देणारासुद्धा गुन्हेगार ठरतो. पण आता त्याची सखोल चौकशी करूनच यापुढे कुठलीही कारवाई होईल. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी आदरणीय शेळके साहेब यांना व नवीन व्यवस्थापक आदरणीय मनोजजी श्रोत्री साहेब यांना अशा मंदिरे समितीने सूचना दिलेल्या आहेत की दर्शनात दर्शनासाठी कुठल्याही वारकऱ्यांचे हाल होणार नाहीत, सुलभ दर्शन होतील, लवकर दर्शन होतील व चांगले दर्शन होतील याची व्यवस्थापना बघा. आजच्या मंदिरे समितीच्या बैठकीमध्ये मंदिर समितीमध्ये शांतता राहील, गोंधळ होणार नाही, सर्वांमध्ये समन्वय राहील व चांगली दर्शनाची व्यवस्था होईल अशा चांग ठाम निर्णय आज मंदिरे समितीमध्ये घेण्यात आला.
Loknayak news.